नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. बघा मंडळी, प्रत्येक वार जो आहे त्या वाराला असं विशेष महत्त्व आहे. सोमवारी आपण भगवान शंकराची पूजा करतो, मंगळवारी आपण गणपती किंवा आपली कुलदेवता आहे तिचं पूजन करतो, बुधवारी गणपतीचं पूजन करतो, गुरुवारी आपले जेही गुरु आहेत किंवा विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं सुद्धा विधिवत पूजन करतो, शुक्रवारी आपण महालक्ष्मीचं पूजन करतो आणि शनिवार म्हणजे शनिवारी आपण हनुमान तसेच शनिदेवाचं पूजन करत असतो. शनिदेवाला असं विशेष महत्त्व आहे. असं म्हणतात की आपल्याला जर साडेसाती लागली तर आपल्या आयुष्यातील प्रत्येक प्रत्येक काम बिघडत असतं, प्रत्येक काम बिघडत असतं. त्याच्यामुळे आपल्या मागे साडेसाती लागणं किंवा शनी लागणं किंवा शनीचा प्रकोप होणं या गोष्टीला अनेक लोक घाबरत असतात. असं घाबरण्याचं काही विशेष कारण नाही, कारण शनी जो शनिदेव जो आहे तो कुणाच्याही मागं लागत नाही. ज्याचे जसे कर्म तशा कर्माने शनिदेव त्यांच्या मागं लागत असतो. आपण जर आपले चांगले कर्म ठेवले तर शनिदेव आपल्या मागं कधीही लागणार नाही. आपल्याला जर साडेसाती चालू असेल त्याचा त्रास सुद्धा आपल्याला होणार नाही. शनीचा जर आपल्या आपल्यावर जर शनीचा प्रकोप असेल तो सुद्धा कमी होत असतो. प्रकोप हा जसे कर्म कराल तसे त्याचे फळ भेटत असतं. असंच आज आपल्याला शनिवारी काही उपाय करायचे आहे. हे उपाय जर तुम्ही केले तर शनिदेव तुमचे ज्याही अडचणी आहेत त्या अडचणी लवकरात लवकर उघडतील आणि तुमचं जे बंद भाग्य आहे त्या भाग्याची कुलूपसुद्धा तुमचे लवकरात लवकर उघडणार आहे. ते उपाय कोणते आपण ते बघू, पण त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनिवारी आपल्याला हे अवश्य उपाय करायचे आहे. हे उपाय जर आपण केले तर शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यांची कृपा आपल्यावर कायम राहते आणि त्यासोबतच आपल्या जीवनातल्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणीसुद्धा लवकरात लवकर दूर होतात. बघा, असंच शनिदेवाला किंवा शनिवारी शनिदेवाला समर्पित आहे. बघा, शनिदेव ज्या लोकांच्या कर्मानुसार त्या लोकांना असं फळ देत असतो, तर त्यांना राग आला तर त्यांच्या जीवनामध्ये अडचणींना सुद्धा सामना करावा लागतो. या दिवशी जर आपण शनिदेवाची पूजा विधिवर विधिपूर्वक केली यामुळे शनिदेव खूप प्रसन्न होतात आणि भक्तांचे सर्व संकट दूर करतात. प्रत्येकजण त्यांना खुश करण्यासाठी, शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनिवारी हे उपाय करत असतात. हे उपाय जर केले तर शनिदेव प्रसन्न होतात आणि त्यांची कृपा आपल्यावर अखंड राहत असते. असंच तुमच्या जीवनात काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्यासाठी, शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी तुमच्या नशिबाचे बंद केलेले कुलूपही उघडू शकते. यासाठी तुम्हाला काही खास उपाय करायचे आहे. ते उपाय कोणते आपण ते जाणू. बघा, जीवनामध्ये आपली प्रगती होतच नसेल, काही कारणास्तव आपली प्रगती थांबली असेल तर आपल्या जीवनातील प्रगती होण्यासाठी किंवा जी प्रगती थांबली आहे तिच्यासाठी शनिवारी पिंपळाच्या झाडाची सात आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घालताना आपल्याला ओम शन शनीश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यासोबतच आपल्याला पांढऱ्या रंगाचा कच्चा धागा घ्यायचा आहे आणि तो आपल्याला पिंपळाच्या झाडाला एका ठिकाणी बांधायचा आहे. आणि बांधताना जेव्हा आपण सात प्रदक्षिणा घालणार आहोत त्या सात प्रदक्षिणाच्या वेळेस आपल्याला तो सात वेळेस तो धागा त्या झाडाला बांधायचा आहे आणि प्रदक्षिणा मारताना आपल्याला शनिदेवाचे ध्यान करायचे आहे. असं केल्याने तुमच्या जीवनात जी प्रगती होत नाही, जी प्रगती थांबली आहे ती प्रगती तुमची लवकरात लवकर होणार आहे. त्यानंतर आपल्याला न्यायालयीन अडचणी ज्या आहे, कोर्ट कचेऱ्या ज्या आहे, त्या कोर्ट कचेऱ्या तुमच्या खूप दिवसापासून चालू आहे, काही कारणास्तव त्या मार्गी लागतच नाही. तुमच्या प्रॉपर्टीच्या समस्या असू द्या, तुमच्या काही जमिनीच्या काही समस्या असतील, त्या समस्या असतील, काही व्यवहार असतील, ते तुमचे चालू असतील आणि ते काही कारणास्तव पूर्ण होतच नसेल तर तुम्हाला शनिवारी शनिदेवाला पुष्पहार अर्पण करायचा आहे. आणि अर्पण करताना तुम्हाला ओम शन शनीश्वराय नमः, ओम शन शनीश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि तेव्हा आपण जे हार आहेत किंवा पुष्पहार आहेत ते अर्पण करायचं आहे. असं केल्याने तुमच्या न्यायालयीन ज्याही सर्व अडचणी आहेत त्या अडचणी लवकरात लवकर दूर होणार आहे. त्यानंतर आपल्या न आपल्याला नोकरी मिळण्यासाठी आपण अनेक अनेक उपाय करतो, पण आपल्याला नोकरीमध्ये यश भेटेल असं नाही. अनेकांना भेटतं, अनेकांना भेटत नाही. पण असंच शनिवारी जर तुम्ही काळा कोळसा घेतला आणि काळा आता काळा कोळसा तुमच्या आजूबाजूला कुठेतरी असणार आहे. आता स्वतःकडे तर काही चूल आपण लावत नाही, त्यासाठी कुठेतरी काळा कोळसा शोधा. कोळसा घेऊन तो आपल्याला जे वाहतं पाणी आहे त्या वाहत्या पाण्यामध्ये शनिदेवाला आपल्याला शनिदेवाचं नामस्मरण करायचं आहे, हात जोडायचा आहे आणि तो काळा कोळसा आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये टाकून द्यायचा आहे. आणि असंच आपण जर ते टाकलं तर आपल्या नोकरीत यश मिळेल आणि आपलं उत्पन्न देखील वाढेल. अगदी साधा पण अतिशय प्रभावी हा उपाय आहे, जरूर करून बघायचा आहे. त्यानंतर आता अनेकांच्या वैवाहिक जीवनात सुद्धा खूप अडचणी असतात. अनेक जण वैवाहिक जीवनामध्ये सतत त्यांचे भांडणं, वादविवाद चालूच असतं. असंच वैवाहिक जीवनात जर आपल्याला सुखी व्हायचं असेल तर शनिवारी आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ काळे तीळ अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर पिंपळाच्या जे झाड आहे त्या मुळालाही आपल्याला पाणी आणि कच्चं दूध अर्पण करायचं आहे. यांनी सुद्धा आपलं वैवाहिक जीवन सुखी होईल, समृद्धी होईल, आपल्या जीवनामध्ये आनंद नेहमी राहील. त्यानंतर न्यायालयीन न्यायालयीन ज्या काही समस्या आहेत त्यातून तुम्हाला जर सुटका मिळायची असेल तर शनिवारी पिंपळाचे अकरा न कापलेली पानं घेऊन त्याचा हार बनवायचा आहे आणि तो शनी मंदिरात जाऊन शनिदेवाला अर्पण करायचा आहे. असं जर तुम्ही केलं तर तुमच्या न्यायालयीन कोणत्याही समस्या असू द्या, त्या समस्यातून तुम्हाला लवकरात लवकर सुटका भेटेल आणि जोही रिझल्ट निकाल येणार आहे तो निकाल तुमच्या बाजूने येईल आणि त्यातून तुमची लवकरात लवकर सुटका होईल. त्यानंतरच आपल्याला आपल्या जीवनात आनंदच नाही आहे, काही कारणास्तव आपल्याला काही ना काही गोष्टी नैराश्य येत असेल, जीवनात आनंदच उरलेला नाही असं आपल्याला वाटत असेल तर अतिशय साधा उपाय करायचा आहे. आपल्याला एक बकेटभर पाणी घ्यायचं आहे. आता जवळ जर असेल तर ठीक आहे, लांब असेल तर तुम्ही एक किंवा दोन बॉटल घ्यायची आहे. त्यात आपल्याला दोन चमचे साखर टाकायची आहे आणि ते साखर साखरयुक्त पाणी जे आहे ते आपल्याला घ्यायचं आहे आणि तसंच आपल्याला ते पाणी घेऊन जिथेही आपल्या आजूबाजूला पिंपळाचं झाड असणार आहे त्या पिंपळाच्या झाडाला आपल्याला ते अर्पण करायचं आहे. आपण जर असं केलं तर आपल्या ज्याही जीवनात आनंद उरलेला नाही तो आनंद आपला परत रिट आपल्या जीवनात जोही आनंद येत नाही तो आनंद आपला परत येणार आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. हे जे उपाय सांगितले अतिशय साधे सोपे आहे. हे उपाय जर तुम्ही केले तर शनिदेवाची कृपा तुमच्यावर होईल. तुमच्या कोणत्याही समस्या असू द्या, अडचणी असू द्या, त्या अडचणीतून तुमची लवकरात लवकर सुटका होईल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत शेअर करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.